मिरज विधानसभा निवडणुकीचा प्रचार सोमवार दिनांक अठरा नोव्हेंबर रोजी सायंकाळी पाच वाजता संपला आहे. बुधवार दिनांक वीस नोव्हेंबर रोजी मतदान प्रक्रिया होणार आहे. मिरज विधानसभा मतदारसंघात जवळपास तीनशे सात मतदान बूथ आहेत. यामध्ये शहरी भागात एकशे तेहतीस आणि ग्रामीण भागात एकशे चौऱ्याहत्तर मतदान बूथ केंद्र आहेत. मिरजेत भाजपकडून डॉक्टर सुरेशभाऊ खाडे, महाविकास आघाडीकडून तानाजी सातपुते, वंचित बहुजन आघाडीकडून विज्ञान माने आणि एम I एमकडून डॉक्टर महेश कुमार कांबळे अशी चौरंगी लढत होणार आहे. मतदान बूथसाठी या ठिकाणी दहा हजारपासून चाळीस हजारपर्यंत उमेदवारांनी दर काढला आहे. मात्र मिरज पॅटर्नच्या अनेक माजी नगरसेवकांनी अनेक बूथ स्वतःकडे वाटपासाठी घेतले असल्यामुळे माजी नगरसेवक तुपाशी आणि पक्षातील कार्यकर्ते उपाशी असल्याचं चित्र दिसून येत आहे. भाजपनं आपल्या बूथ कमिटीची विभागणी दोन वर्षांपासून सुरू केली आहे. त्यामुळे त्यांचे बूथ कमिटीचे वाटप पूर्वीपासून पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना दिले गेले आहेत. मात्र महाविकास आघाडीतील शिवसेनेत मात्र घोळ निर्माण झाला आहे. महाविकास आघाडीत बूथ वाटपात मिरज पॅटर्न माजी नगरसेवकांचे वर्चस्व असल्यामुळे अनेक माजी नगरसेवकांनी बूथ वाटप आपापल्या कार्यकर्त्यांसाठी घेतल्यामुळे शिवसेनेच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यात नाराजी निर्माण झाली आहे. अनेक वर्षे शिवसेनेचे काम करणारे कार्यकर्ते बूथ वाटपात नाराज झाल्याचे चित्र निर्माण झाले आहे.